तर मी आता बघितलं की जे चांगले परफॉर्मन्स देणारे श्वान आहेत त्यांचे बॉडी स्ट्रक्चर म्हणा किंवा फिटनेस म्हणा हे अतिशय चांगलं दिसते, उत्तम दिसते. त्यांच्या मालकांनी तसं त्याच्यामागे काम पण केले. काही श्वानांवर काही मंडळी काम करतायत पण पाहिजे तसं त्यांच्याकडनं ॲक्च्युअल बॉडी फिटनेस डॉगना दिसत नाही, काहींचं वजन वाढत नाही, काहींचं मसल डेव्हलप होत नाही आहेत, असे बरेच प्रॉब्लेम येत आहेत. तर त्यावर काय काम केलं गेलं पाहिजे असं काय?
प्रामुख्यानं श्वान मालकानं स्वतःचं घरी पिल्लू तयार केलेलं असेल किंवा कुठून विकत घेतलं असेल तर त्यांनी घाई गडबड करण्याची गरज नाही.
हं, हं, हं,
काम कशावरती करायचे पिल्लाला? पिल्लू कमीत कमी आजारी पडलं पाहिजे किंवा आजारी नाही पडलं पाहिजे.
हं,
ह्याच्यासाठी काय तुम्हाला करता येईल? प्रामुख्यानं डिवर्मिंग, म्हणजे पहिले 6 महिने 15-15 दिवसाला जंताचं निर्मूलन करणे आणि जंताची औषधं देत असताना 3 महिने कंपल्सरी पिल्लू 10 किलोचं होईपर्यंत लिक्विडच द्यायचे.
हं, हं, हं,
म्हणजे जंतू म्हणजे जंताचं औषध आहे ना ते लिक्विडमधलं ड्रोंटॉल प्लस पपी म्हणून एक औषध आहे स्टँडर्ड बायर कंपनीचं, तेच वापरा.
हं. ते लिक्विडमधलं द्यायचं. हां हां हां. हं, बरं.
आणि त्यानंतर अदलून बदलून टॅबलेट देत जावा.
हं,
जंताचं निर्मूलन झाल्यानंतर तुम्ही आर्टिफिशियल काय कॅल्शियम वगैरे घालताना त्याची अतिरिक्त वाढ होती आहे आणि मग आजारांना निमंत्रण मिळतं आहे.
हं, बरं. बरं.
त्याची हाडं कमजोर होणं, त्याची किडनी खराब होणं, त्याच्या पायांना चिरा पडणं.
हं, हं, हं,
त्यानंतर तुम्ही कृत्रिमरित्या आर्टिफिशियल डॉग फूडवरती कुत्रं डेव्हलप केल्यामुळं त्याचं जे मांस आहे ते भुसभुशीत तयार होतं आहे, त्याला टणकपणा किंवा स्ट्रेंथ राहत नाही.
हं, हं, बरं. हं, हं, हं,
की जसं की बॉयलर कोंबडे तिला 2 महिन्यात वाढवली जाते किंवा 45 दिवसात तयार केली जाते, ती मोठी होती पण तिचं मांस लुसलुशीत असतं, ती चालली तरी पाय मोडतो तिचा.
हं, हं. तयार केलं जाते. हं, बरोबर.
म्हणजे नुसती मोकळी चालली किंवा उडली फडफड तर तिचा पाय पंख मोडतात, इतकं त्याच्यात कवकवीतपणा असतो.
हं, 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 बरोबर.
एक शेतकऱ्यांसाठी उदाहरण आहे, जर तुम्ही मका पेरली असेल आणि मकेला जर युरिया टाकला तर तिला दिसायला सुंदर दिसते, हिरवीगार मका दिसते, तेज दिसतं, पण थोडं जरी वारं आलं तर ती कडदिशी मोडते.
हं, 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 बरोबर. हं, हं, मोडते. हं,
पण जर तुम्ही शेणखतावरती किंवा कंपोस्ट खतावरती किंवा नॅचरल खतावरती किंवा नॅचरल मातीवरती जमिनीवरती जर मका वाढवली, तिची उंची नसती भरमसाठ, त्याला तेज नसतं हिरवगार, पण त्याच्यात कणखरपणा असतो.
हं, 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 हं. कणखरपणा असतो.
हेच उदाहरण लक्षात ठेवा की तुम्ही आर्टिफिशियल कमी करा, नॅचरल फूड द्या, त्याच्यात तुमच्या कुत्र्याचा स्टॅमिनाही तयार होईल, तुमच्या कुत्र्याची मीडियम साईज तयार होईल आणि बॉडीची स्ट्रेंथ चांगली पद्धतीने तयार होईल, त्या मसल तयार होणार आहे.
हं, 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 हं,
आणि तुम्ही श्वान घेऊन येत असताना प्रामुख्यानं कुत्र्याचा फिटनेसवरती काम करा.
हं, हं,
ओव्हरवेट असेल तरी मसल होऊ शकते, मसल लूज असेल तरी मसल होऊ शकते.
बरोबर.
तुमचा कुत्रा आहे त्याला तुम्ही विस्की दिली किंवा कुठलं औषध दिलं की त्याचा नैसर्गिक रागापेक्षा अधिक राग वाढण्यासाठी आणि त्याचा राग कार्टूनवर किंवा डमीवरती वाढला आणि त्यांना त्याच्या क्षमतेपेक्षा जोर मारला की मसल होणार.
हं. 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 हं, हं. हं. बरोबर.
आणि तिसरी गोष्ट रेसच्या संयोजकांना आहे की महाराष्ट्राची श्वान शर्यत जर जास्त दिवस टिकवायचे असतील आणि तुमचं यश कशावर अवलंबून आहे तर प्रेक्षक तिथं येणं, तुमच्या श्वान शर्यतीमध्ये जास्तीत जास्त श्वान मालकांनी सहभागी होणं, झालेले श्वान सहभागी झालेत ना त्यांनी खेळ दाखवणं आणि त्याच्यामध्ये कुठलाही श्वान न जखमी होणं हे संयोजकांचं यश आहे.
हं. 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 हं, हं, हं. हं, हं. संयोजकांचं यश आहे.
जर तुमच्या ट्रॅकवरती 4-2 कुत्र्यांना मसल झाल्या, 4-2 कुत्र्यांचे पाय बोटं मोडली खड्याने कशाने अन्य कारणांनी, तर ते तुमच्या संयोजकांचं अपयश आहे.
हं. हं. अपयश आहे.
तर संयोजकांनी ही काळजी घ्यावी की ट्रॅक ना जास्त मऊ असावेत ना टणक असावेत.
हं. हं. हं.
मला लोक म्हणतात की हे खडं उचलतात किंवा हे डमीच्या मागं कुत्र्यांना ॲग्रेसिव्ह करण्यासाठी माती काय टाकतात, त्यात जादूटोणा काय आहे?
हं. हं. हं, हं.
बिलकुल नाही.
हं, हं, हं.
जादूटोणाला न मानणारा माणूस आहे.
हं, हं.
राहिला विषय त्या श्वानाला थोडासा डमीविषयी राग यावा, तुम्ही काहीतरी औषध देताय त्याच्यापेक्षा मी नुसता म्हणजे त्यांना प्रोत्साहित करतोय एवढाच विषय आहे.
हं, हं. प्रोत्साहित बरोबर.
म्हणजे बाकीच्यांनी माझ्याविषयी काही चर्चा केली मागं त्याचं स्पष्टीकरण देतोय मी, त्याच्यामागं कुठलाही जादूटोणा नाही.
हं. हं. हं, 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 हं. हं, हं.
आणि माझे श्वान आशिष सावंतांनी नेले किंवा अन्य कुणी व्यक्तींनी नेले, त्यांनी त्यांच्या घरी 15 दिवस ठेवले आणि मी सांगतोय तेवढंच खायला घातलं ना तरी त्यांची कामगिरी अशीच असेल जशी माझ्या घरी आहे.
हं. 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 बरं.
माझ्या घरून गेल्यानंतर त्यांची कामगिरी खालावल असं मला बिलकुल वाटत नाही.
हं. हा प्रश्न म्हणण्यापेक्षा मी स्वतःच्या डोळ्यानं बघितले बऱ्यापैकी, की एखाद्यानं चांगला परफॉर्मन्स घेतला म्हणून श्वान एखाद्यानं पुन्हा नवीन त्यांच्याकडून घेतला, तर नंतर तो परफॉर्मन्स राहत नाही जो आधी येत होता.
मूळ मालकाकडे.
हां, मूळ मालकाकडे येत होता. त्यामुळे सुद्धा बऱ्याच लोक आपल्या महाराष्ट्रात फसलेली पण आहेत. आणि मग त्यांना अपयश आले की मग ते खचून जातात मुलं, की बाबा मी चांगला घेतला पण नंतर माझ्याकडनं तो परफॉर्मन्स झालेला नाही.
नाही, आता काय आहे, एक ट्रेंड आलेत की रेस खेळण्यापेक्षा रेसमध्ये यश मिळवणं हा ट्रेंड आला आहे आणि त्याचे सूत्रधार हा एक विषय आला आहे.
हं. हं, हं, हं.
मग ते सूत्रधार, मग त्याच्या सल्ल्यानं मग त्या श्वानाची किती हानी होईल काय होईल.
हं, हं, हं.
मी माझ्या कुत्र्याची सूत्र कधी कोणाकडे देत नाही.
बरोबर.
त्याचं कारण असं आहे की मला त्या श्वानाचं नुकसान नाही करायचं.
बरोबर.
ह्याचं कारण यश प्रत्येकाला हवं आहे, पण श्वानाचं नुकसान करून मला बिलकुल यश नको आहे.
हां. नको आहे. बरोबर.
नंबर 1. दुसरी गोष्ट, श्वान म्हणजे माझ्याकडून गेलेले श्वान किंवा माझ्याकडनं भविष्यात कोणी कोणाकडे गेले ना, मी गॅरंटी घेतो की ज्यांनी माझ्याकडून श्वान नेलेत किंवा नेतील, जर माझ्यासारखीच कामगिरी तुमच्याकडे 2-3 महिने राहिली ना तर तुम्ही माझा श्वान तुमच्याकडे ठेवा, अन्यथा आणून घालवा.
हं. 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 बरोबर. हं, हं.
हे माझं ओपन चॅलेंज आहे.
हं, हं, हं.
जेवढ्या माझ्या घरी ज्याने ते कामगिरी जे जे स्पीड काढलं आहे, जी महाराष्ट्रामध्ये रँकिंग ठेवलं आहे, तेच रँकिंग तुमच्याकडे सलग राहील.
हं. हं, हं. हां. बरोबर.
हां, त्यानंतर जर तुम्ही डाएटमध्ये किंवा व्यायामाचं जर म्हणाल ना तर माझा काही जास्त व्यायाम नसतो. मी उशिरा उठणारा माणूस आहे.
हं.
मी स्वतः उशिरा 7-7:30ला उठतो.
हं, हं, हं. हं, हं.
माझा मुलगाही त्याच टायमिंगला उठतो.
हं, हं.
आम्ही सकाळीचं कधीही श्वानांवर प्रॅक्टिस करत नाही.
हं, हं.
आमचं काम संध्याकाळचंच चालतं.
हं, हं, हं.
कधीही तुम्ही येऊन बघा, 7-7:30 नंतर आमची श्वान आणि ज्यांनी आमच्याकडून अतुल पवारांनी घरणिकीच्या श्वान नेला होता, तर त्यांनी मला तक्रार केली की अहो तुमचा श्वान सकाळी 6ला काढला तर टॉयलेट वगैरे करत नाही.
हं.
म्हटलं आम्ही कधी काढलाच नव्हता, तो करणार कसा, तुम्हाला सवय लावावी लागेल.
हं, हं. हं, हं, हं.
मग ते 7-7:30ला काढायची, त्यावेळेस तिथं दिनचर्या सुरू व्हायची.
हं, हं. दिनचर्या सुरू व्हायची.
हां हां, अशा पद्धतीने त्याला जी सवय, हां, कालांतराने सवय तुम्ही ज्या काय दिनचर्या आहेत, खाणं पिणं आहार विहाराचे जे विषय आहेत ना, ते 8 दिवसात तुम्ही त्याची सवय बदलू शकता थोड्याफार प्रमाणात.
हं. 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 हं, हं. हं. तर भैया बघतोय मी काही श्वान सध्या चांगला परफॉर्मन्स पण देत आहेत, पण काही त्रुटीसुद्धा किंवा काही उणिवा त्यांच्यामध्ये राहिल्यात. काही श्वान आहेत ते गर्दीला अचानक घाबरतात किंवा काही पिकअप जोरात आहे पण फिनिश लाईनला स्लो होत आहेत, किंवा या उलट पण होते की पिकअप स्लो आहे, फिनिश लाईनला फास्ट जातोय डॉग. तर अशामध्ये काय त्रुटी आपण कशा दूर करू शकतो किंवा काय काम करू शकतो त्या गोष्टीवर?
नाही, तुम्ही म्हटल्याप्रमाणे ह्याच्यामध्ये सत्यता आहे की काही श्वानांमध्ये उणीव आहेत, काहींमध्ये ते अनुवंशिकता असतात, काहीमध्ये जडणघडणीमध्ये मालक कमी पडलेला असतो.
हं. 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 हं.
लहानपणापासून जर पब्लिकमध्ये श्वान नाही नेला तर त्याला पब्लिकची भीती वाटणार, कधी कधी फटाक्यांची स्पीकरची भीती वाटते, कारण का त्याच्या कानावर तो कधी आवाज पडलेला नसतो.
हं. हं. पडलेला नसतो.
हां, धक्का देणं हा पण आहे विषय.
हं. हं.
काही थोडे जास्त ॲग्रेसिव्ह असतात किंवा त्यांच्यावर संस्कार नसतात.
हं. हं.
आणि फिनिश लाईनवर स्लो होणे किंवा स्टार्ट उशिरा घेणे, तर तो थोडासा त्यांचा रागाचा भाग आहे.
हं. हं.
काही श्वानांमध्ये अनुवंशिकता आहे ब्रेक लावण्याची.
हं.
आता आम्ही ॲपेक्सची पिल्लं पाळलेत.
हं.
ॲपेक्सचं जर मागच्या आम्ही रेस बघितल्या पंजाबमध्ये झालेल्या, तर तो डमीच्या पुढं एक 4-5 फूटसुद्धा जात नाही.
हं. हं. हं.
आणि मग त्याच्या पिल्लामध्ये तशी थोडीशी अनुवंशिकता येण्याची शक्यता वडिलांच्याकडून असते.
हं. हं.
सगळीच पिल्लं होतील असं नाही आणि सगळीच वेगळ्या पद्धतीची होतील असे नाही.
हं. हं.
कोणी आईच्याकडं जास्त झुकला जातो, कोणी बापाच्या गुणावरती झुकला जातो, कोणी आजोबाच्या आजीच्या, असं वेगवेगळ्या प्रकारे जडणघडण असते त्याची.
हं.
तर त्याच्यामध्ये <clears throat> तुम्हाला थोड्या थोड्या दुरुस्ती करता येतील. काढणीतून स्टार्ट घेण्यासाठी
हं.
त्याला थोडासा विश्रांतीवर जास्त ठेवला पाहिजे.
बरं.
आणि काही थोडेसे सातत्यानं रेसमध्ये न काढता थोडं गॅप देऊन काढलं पाहिजे.
गॅप काढलं पाहिजे. हं.
सततच्या रेसमध्ये नेण्यामुळं सुद्धा त्याचा इंटरेस्ट भावल्यावरचा कमी होतो, कारण का ही नॅचरल शिकारीच्या मागं पळणारी व्हरायटी आहे.
कमी होतं. व्हरायटी, बरोबर. हं.
म्हणजे नॅचरल ससा असेल, नैसर्गिक ससा, त्याच्या मागं पळणार, किंवा नैसर्गिक कुठलाही प्राणी असेल तर त्याच्या मागं जास्त पळतात.
हं. हं. हं, हं, हं.
डमीच्या मागं पण पळतात, पण थोडं प्रमाण काहींच्यामध्ये कमी राहतं, ॲग्रेसिव्हपणा कमी राहतो.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि फिनिश लाईनच्या बाबतीत म्हणाल ना
हं.
तर काही काही कुत्री डमी थांबल्यानंतर जजमेंट घेतात, खालून जोरात येतात स्पीडनं, आणि भावला लवकर थांबला तर जजमेंट घेऊन स्लो होण्याच्या प्रयत्नात तोपर्यंत मागचा बरोबरीचा श्वान किंवा मागचा श्वान पुढं जातो.
हं. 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 पुढे जातो. हं.
हां, तर अशा वेळी फक्त संयोजकांना जे आता काय महाराष्ट्रात नियम आहेत ग्रेहाऊंड असोसिएशन, ते काटेकोरपणे पाळले पंजाबसारखेच, लाईन, फिनिश लाईन आणि भावला थांबण्याची जागा एक स्टँडर्ड अंतर असतं, तेवढं ठेवलं तर.
हं, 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 हं. तर एक काय सांगू शकता की की बाबा सध्या काय स्टँडर्ड अंतर आपण ठेवावं, किती फिनिश लाईन किती असावी, पुढं बावला किती असावा आणि डॉग बावला थांबल्यानंतर पुढं डॉग तटण्यासाठी किंवा त्यांना स्लो होण्यासाठी किती अंतर असावं, एकंदरीत एक टोटल किती काय असं?
आता MG दरबार. हां, आता महाराष्ट्र ग्रेहाऊंड असोसिएशननं 120 मीटर मिनिमम आणि 130 मीटर मॅक्झिमम, म्हणजे जास्तीत जास्त 130 मीटर आणि कमीत कमी 120 मीटरचा ट्रॅक ठेवला आहे.
हं, हं,
स्टार्ट टू स्टार्ट लाईन ते फिनिश लाईन.
Finish line.
Finish लाईनपासून डमी थांबण्याची जागा 30 मीटर आणि डमी थांबते तिथनं श्वानाला कंट्रोल व्हायला 30 मीटर, म्हणजे फिनिश लाईनपासून 60 मीटरचा ट्रॅक उत्तम बनला पाहिजे.
30 मीटर. हं, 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 हं,
जसा स्टार्टपासून फिनिश लाईनपर्यंत ट्रॅक बनतो महाराष्ट्रात, तसा फिनिश लाईनपासून कंट्रोल लाईनपर्यंत ट्रॅक बनत नाहीत.
हं, हं, हं. बनत नाही.
डमीपर्यंतच ट्रॅक बनत आहेत बऱ्यापैकी.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आणि डमीच्या पुढं जे कुत्रे जखमी होत आहेत, सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे ना कुत्र्यांचा, तो डमीच्या पुढं आहे.
हं. हो, डबेच्या पुढे. बरोबर.
हां, जे कुत्रे वळतात, तिरके होतात, त्या कंट्रोल करावा लागतो.
हं, हं, हं,
म्हणजे सगळ्यात भारी ट्रॅक कुठनं कुठपर्यंत असला पाहिजे ना, तर डमी थांबते तिथून पुढं 30 मीटर हा सगळ्यात दर्जेदार ट्रॅक पाहिजे.
हं. 30 मीटर दर्जेदार ट्रॅक पाहिजे.
आणि इथून पुढच्या काळात थोडं पाऊस थांबल्यामुळं तारेवरती थोडं हलकंसं पाण्याचा शिंतोडा मारला ना, तर धूळ उडून मागं पळणाऱ्या श्वानांच्या मागं डोळ्यात धूळ जाऊ नये, याच्यासाठी सुद्धा संयोजकांनी थोडी काळजी घेतली पाहिजे.
हं, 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 हं. आणि मी बघितले पंजाबमध्ये तसे थोडी काळजी घेतली जाते.
हा, पंजाबमध्ये बऱ्यापैकी चांगली काळजी घेतली जाते.
हं.
आणि
मला वाटते 1-2 फेऱ्यानंतर त्यांच्याकडे पाणी वगैरे मारणं, पंपानं वगैरे असतं.
हां, पंजाबमध्ये काय आहे, जमिनीचा टाईप इथून तिथून राज्यात एकसारखाच आहे.
हं, एकसारखं आहे.
महाराष्ट्रामध्ये तसं नाही.
बरोबर.
कुठं काळी जमीन, कुठं लाल जमीन, कधी पांढरी जमीन, वेगवेगळ्या ट्रॅकचे प्रकार वेगवेगळे आहेत.
लाल बरोबर. हं, हं, हं.
एकसारखा दुसरा ट्रॅक सापडणं कठीण आहे आणि त्यांच्याकडं पहिल्या ट्रॅकपेक्षा दुसरा वेगळा सापडणं कठीण आहे.
बरोबर. कठीण आहे. हं, हं.
त्यामुळं तिथल्या श्वानांमध्ये यशाचं सातत्य आहे ना, ते जे परफॉर्मन्स चांगला दाखवते तेच टिकवतात.
हं, हं, हं,
महाराष्ट्रात तसं नाही. ट्रॅक बदलला की यश मिळवणारा श्वान बदलतो आहे.
हं, हं, हं,
काही रफ ट्रॅकला टिकतायत, काही चांगल्या ट्रॅकला पळत आहेत, काही टणक ट्रॅकला पळत आहेत, काही मऊ ट्रॅकला पळत आहेत, असे वेगवेगळं आहे.
हं, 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 हं. बरोबर.
आणि त्यातूनही आता जशी जमीन असेल, जसं उपलब्ध असेल त्याप्रमाणे खेळ खेळला पाहिजे.
हं, हं. तर बघा मित्रांनो, एकंदरीत बऱ्यापैकी सर्वच प्रश्नांवर दादांनी चांगली उत्तरं दिली आहेत. त्यामध्ये डॉग फिनिश लाईनला स्लो का होतोय किंवा स्टार्ट चांगला का घेत नाही आहे, असे बरेच प्रॉब्लेम जे होते त्यावर चांगलं सोल्युशन दादांनी दिलं आहे. आणि यावर जर तुम्ही काम केलं तर नक्कीच आपल्याला या गोष्टीतून आपला चांगला म्हणजे पुढचा डेव्हलप होणारा श्वान जो आहे तो चांगला परफॉर्मन्स देऊ शकतो.